काय कारवाई केलेली आहे आज आम्हाला मिळालेली गोपनीय आमचे जे डी बीचे कर्मचारी आहेत त्यांना गोपनीय माहिती मिळाली होती की पैठण गेट रस्त्यावर एक इसम हा जे आ, बटन ज्याला म्हणतात एनटेनच्या गोळ्या तर त्याची डिलिव्हरी घेण्याकरता येतो आहे तर आम्ही आणि आमच्या स्टाफनी सापळा रचला आणि रसलेल्या सापळाप्रमाणे जो देसम होता त्याला ताब्यात घेतलं तर तो त्याच्याजवळ ज्या के बॅन केलेल्या आहेत तशा टेनच्या सहाशे गोळ्या बाळगून मिळून आलेला आहे अंमली पदार्थ एन डी पी एसचा आणि त्याच्यानंतर पुढे मग फूड अँड ड्रगच्या अधिकाऱ्यांना बोलून योग्य ती पंचांसमक्ष पंचनामा करून कार्यवाही करण्यात आलेली आहे आणि गुन्हा दाखल करण्याचं प्रक्रिया चालू आहे okay. ओके काय कारवाई नाही क्रांतीजोग पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये आमच्या का क्रांतीचौकच्या पी आय आणि त्यांच्या पथकाने आज बटन नामक जे ड्रग्ज या शहरात विक्री केल्या जाते अशा ड्रग्जवर कारवाई केल्या के गेलेली आहे आणि यात आम्ही दोन आरोपींना सध्या ताब्यात घेतलेलं आहे त्यांच्याशी विचारपूस करत आहोत या ड्रग्जमुळे या, या शहरातील बरेचसे जे यंगस्टर्स आहेत यूथ आहेत त्यां त्यांना ते बर्बादीकडे जात आहेत आणि त्यांना या सगळ्या उत्तम करण्यासाठी आम्ही ही कारवाई सतत करत राहू ओके